गरमागरम थालीपीठ सर्व करून घेते. तुम्ही सॉस बरोबर लहान मुलांना देऊ शकता. असा कोबी घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठा कोबी असेल तर तुम्ही त्याचा अर्धा भाग करून तुम्ही यूज करू शकता. पुश चॉपरने चॉप करणार आहे. अगदी या प्रकारे मी कट करून घेते किंवा तुम्ही किसणीनेही किसू शकता. हे बघा, मी एवढा भाग कट केलेला आहे. माझ्याकडे पुश चॉपरचं असं भांडं आहे आणि ब्लेड सुद्धा आहे. आता मी हे ब्लेड ठेवते अगदी या प्रकारे आणि कट केलेले कोबी त्याच्यामध्ये चॉपरचं झाकण लावून घेते. पण बंद करून मी अगदी अलगद असा पुश करून आणि मी कढईमध्ये हा सगळा कोबी घालून घेते. कोथिंबीर घेतलेली आहे एक कप आणि लसूण पाकळ्या चार ते पाच किंवा सहा सात घेऊ शकतात. एक हिरवी मिरची आणि एक इंच आलं. मिरची घालत आहे, लसूण पाकळ्या, आलं आणि खूप सारी कोथिंबीर. मी लाल तिखट घालत आहे एक छोटा चमचा, हळद घालत आहे एक छोटा चमचा, धने पावडर घालत आहे एक छोटा चमचा, एक छोटा चमचा गरम मसाला, सफेद तीळ घालत आहे दोन मोठे चमचे, दोन मोठे चमचे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, तीन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ. हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया आणि घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मला जेवढं पाहिजे आहे थालीपीठ तेवढं मी घेणार आहे आणि असा गोल आकार करणार आहे. मी तेल लावून घेते, तो मी घालत आहे तव्यावर आणि पाण्याचा थोडासा हात लावून आपला अलगद असा आपल्याला थापायचा आहे. जरा पण आपल्याला तवा असा गरम आहे आपल्याला लागणार नाही, चटका लागणार नाही. तर पाण्याने हलका हलका दाबून घ्यायचा आहे. साईडने तेल लावत आहे मी. थोडासा मी गॅप ठेवलेला आहे. मी हे ताट काढून घेते. आता पाच सहा मिनिटाने मी हे थालीपीठ पलटून घेणार आहे. एकदम अलगद असं पलटून घेते. थोडंसं तेल लावत आहे अगदी नावाला. चला पाच सहा मिनिटाने मी परत चेक करते. आता हे थालीपीठ पलटून घेते. वा, किती क्रिस्पी झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. वा, काय थालीपीठ छानपैकी खरपूस असं झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते.